नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अंगणवाडी सेविकांना पंधरा हजार, मदतनिसांना आठ हजार मानधन, होमगार्ड कोतवाल यांच्या मानधनातही भरीव वाढ याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता या अंगणवाडी सेविकांना पंधरा हजार, मदतनिसांना आठ हजार मानधन, मंत्रिमंडळ बैठकीतील महत्त्वाचे निर्णय काय आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता तुमच्या समोर अपडेट आहे. अंगणवाडी सेविकांना पंधरा हजार, मदतनिसांना आठ हजार मानधन. बघा, होमगार्ड कोतवाल यांच्या मानधनातही भरीव वाढ. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनात वाढ करण्याचा निर्णय राज्य सरकारने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली सोमवारी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेतला. सध्या सेविकांना दहा हजार रुपये तर मदतनीसांना पाच हजार रुपये मानधन दिले जाते. नव्या निर्णयानुसार या नव्या निर्णयानुसार सेविकांना पाच हजाराची आणि मदतनीसांना तीन हजार रुपयाची वाढ दिली जाणार आहे. लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरणाऱ्या सेविकांना प्रोत्साहन भत्ताही मिळणार आहे. याखेरीज विशेष शिक्षकांच्या चार हजार आठशे साठ पदांची निर्मिती करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला आहे. राज्यातील होमगार्ड आणि कोतवालांच्या मानधनात भरीव वाढ करण्यासह ग्रामरोजगार सेवकांना दरमहा दरमहा आठ हजार मानधन देण्याचा निर्णय घेण्यात आला. या निर्णयाचा राज्यातील हजारो होमगार्ड कोतवाल व रोजगार सेवकांना लाभ होणार आहे. यापूर्वी अंगणवाडी सेविकांचे मानधन तीन हजार रुपयांनी वाढवण्यात आले होते. यावेळी त्यात पाच हजारांची वाढ करण्यात आल्याची माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. बघा, ती खाती सील करणार. लाडकी बहीण योजनेचे पैसे पुरुषांच्या खात्यात जमा झाल्याचे उघडकीस आले आहे. ती खाती सील करण्याचे आदेश देण्यात आल्याचेही तटकरे यांनी स्पष्ट केलेलं आहे. बघा, राज्यातील विशेष मुलांसाठीच्या शाळात शिक्षकाची कमतरता भासू नये या उद्देशाने विशेष शिक्षकांच्या चार हजार आठशे साठ पदांची निर्मिती करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सोबतच सोबतच कोतवालांच्या मानधनात दहा टक्के वाढ करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला असून ग्रामरोजगार सेवकांना आता दरमहा दरमहा आठ हजार रुपये मानधनासह प्रोत्साहन अनुदान दिले जाणार आहे. तसेच अनुकंपा धोरणही लागू करण्यात येणार आहे. सोनार समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी संत नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्याला आणि आर्य वैश्य समाजासाठी श्री वासवी कन्यका आर्थिक विकास महामंडळाची स्थापना करण्यास राज्य मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे. केंद्र सरकारकडील मिठागराच्या जमिनी राज्य शासनाकडे हस्तांतरित करण्याचा निर्णय घेण्यात आला असून त्यामुळे त्यामुळे दुर्बलांसाठी घरांच्या योजनांना वेग येणार आहे. याशिवाय अनुसूचित जाती नवबौद्ध शेतकऱ्यांसाठी कृषी स्वावलंबन योजनेचे आर्थिक निकष वाढवण्यात आल्याने अधिकाधिक शेतकऱ्यांना लाभ होणार आहे. आणि याचबरोबर आयुर्वेद युनानी महाविद्यालयातील पदभरतीसाठी निवड समिती स्थापन करण्यात येणार आहे. बघा, मंत्रिमंडळ बैठकीतील महत्त्वाचे निर्णय. अंगणवाडी सेविकांना पाच हजार तर मदतनीसांना तीन हजाराची वाढ. राज्यात विशेष शिक्षकांच्या चार हजार आठशे साठ पदांची निर्मिती होणार. सोनार समाजासाठी संत नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळ, आर्य वैश्य समाजासाठी श्री वासवी कन्यका आर्थिक विकास महामंडळ. एकूणच अशा पद्धतीने अंगणवाडी सेविकांना पंधरा हजार, मदतनीसांना आठ हजार मानधन, होमगार्ड कोतवाल यांच्या मानधनातही भरीव वाढ. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.